दुसरीकडे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या तोंडावर आता काँग्रेसला धक्का बसलाय, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उमेदवार बनण्याचा प्रस्ताव काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यासमोर ठेवला होता, मात्र शरद पवार यांनी हा प्रस्ताव धुडकावून लावलाय. दिल्लीमध्ये यावरनं आज काय झालं याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी.
देशाचे नवीन राष्ट्रपती कोण असणार याची चर्चा सध्या दिल्लीमध्ये रंगलेली आहे आणि जी नावं चर्चेमध्ये आहेत त्याच्यापैकी कदाचित शरद पवारांचं नाव हे एकमेव असं असेल की जे सत्ताधीश आणि विरोधक या दोन्ही बाजूंनी चर्चेमध्ये आहे. सत्ताधीशांच्या बाजूनं गेल्या काही महिन्यांपासून चर्चा सुरू आहे, ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्या भेटीगाठी सुरू आहेत, बारामतीमध्ये देखील ते आलेले होते, त्यामुळं अनेक दिवसांपासून ही चर्चा सुरू होती. मात्र विरोधकांच्या बाजूनेही ते चर्चेत आहे आणि या संदर्भातली माहिती जी आहे ती खुद्द राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनीच उघड केलेली आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सोनिया गांधी आणि शरद पवार यांची 10 जनपथवरती भेट झालेली होती आणि या भेटीमध्ये सोनिया गांधींनी शरद पवारांना राष्ट्रपती पदाचे उमेदवार व्हा अशा पद्धतीची गळ किंवा प्रस्ताव जो आहे तो दिलेला होता. मात्र अर्थातच पवारांनी त्याला नम्रपणे नकार दिलेला आहे. आपण या निवडणुकीमध्ये पडू इच्छित नाहीये अशा पद्धतीनं त्यांनी नम्र नकार दिलेला आहे. राष्ट्रवादीनं याच्या आधीही जाहीर केलेलं आहे, शरद पवारही म्हटलेले होते की ज्या पद्धतीची खासदारांची संख्या माझ्याकडे आहे ते पाहता मी या पदाचं स्वप्न पाहू शकत नाही. अर्थात ते वक्तव्य करताना त्यांनी नरेंद्र मोदींच्या मनात असेल तर सहमतीनं राष्ट्रपती निवडला जाऊ शकतो अशा पद्धतीचं देखील विधान केलेलं होतं. मात्र शरद पवारांनी ज्या अर्थी नकार दिलेला आहे त्या अर्थी आता UPAचं नेमकं नाव कुठलं असणार याच्याबद्दलची देखील उत्सुकता आहे. कॅमेरामॅन मोहितसह प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.